नाशिकच्या श्री श्री रविशंकर मार्ग, आदित्यनगर येथे तडीपार असलेला सराईत गुन्हेगार फरहान कलीम शेख उर्फ दहशत, वय 28 व त्याची पत्नी मरियम फरहान शेख उर्फ मनीषा, वय 28 हे अंमली पदार्थ MD विक्री करण्यासाठी येणार असल्याची गोपनीय माहिती नाशिक अंमली पदार्थ विरोधी पथकाचे प्रभारी पोलीस निरीक्षक सुशीला कोल्हे यांना मिळाली. तात्काळ सदर ठिकाणी आपल्या पथकासह पोहोचत सापळा रचत विना नंबर प्लेट बुलेटवरून आलेल्या फरहानला अचानक भयानकरित्या ताब्यात घेतले. त्याच्या अंगझडतीतून 5 ग्रॅम वजनाचा मॅफेड्रॉन व बुलेट मोटरसायकल असा 2,79,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. फरहान शेख हा सराईत गुन्हेगार असून भद्रकाली, अंबड, मुंबई नाका पोलीस ठाण्यात त्याच्याविरुद्ध चोरी, दरोडे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न सारखे गुन्हे दाखल आहे. पुढील तपासकामी मुंबई नाका पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. AKP न्यूजसाठी ब्युरो चीफ अनवर खान पठाण, नाशिक.